एकदिवसीय शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय धम्मचारी मैत्रेयनाथजी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. खरं म्हणजे त्यांची व्यस्तता पाहता त्यांना या ठिकाणी नागपूरवरून या ठिकाणी बोलावणं हे अतिशय जिकरीचं होतं. त्यांना इथपर्यंत इथपर्यंत आणणंही कठीण होतं, कारण त्यांची इतकी व्यस्तता असते आणि त्या व्यस्ततेतून त्यांचा त्यांच्या जीवनाचा जो मुख्य जो भाग आहे तो भाग म्हणजे बाबासाहेबांनी ज्या प्रकारे सांगितलं की धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं ही खरी मानवसेवा आहे, हा एक मंत्र, हा एक बाबासाहेबांनी सांगितला महामंत्र धम्मचारी मैत्रेयनाथजी आपल्या हृदयामध्ये जतन ठेवून कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांना धर्माचा त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या व्यावहारिक जीवनामध्ये जीवन जगण्यासाठी कशा प्रकारे महत्त्व येईल या उद्देशाने धम्मचारी मैत्रेयनाथजी आज या तळेगाव दशासर या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे मी पहिल्यांदाच नाव ऐकलेलं आहे आणि मैत्रेयनाथजी पण पहिल्यांदाच नाव ऐकलं असेल, परंतु निश्चितपणे आजच्या प्रसंगी मी धम्ममित्र शालिनीताई यांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद की त्यांनी इथे बोलावलं आहे. धम्मचारी मैत्रेयनाथच्या मैत्रेयनाथजी यांच्या जीवनाकडे जर आपण जर बघू लागलो तर धम्मचारी मैत्रेयनाथजीच्या मैत्रेयनाथजीच्या जीवनावरती अनेक पाने लिहिता येतील, अनेक पुस्तक लिहिता येतील. त्रिरत्न बौद्ध महासंघ या स्थापनेच्या काही वर्षानंतरच एकोणीसशे ब्याऐंशी मैदान एकोणीसशे ऐंशी मध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्षी झालेली आहे आणि त्यानंतर धम्मचारी मैत्रेयनाथ या त्रिरत्न बौद्ध महासंघाशी एकोणीसशे ऐंशी सालापासून ते आजतागायत कधीही घरी न बसता नेहमीच कार्यरत राहणारे असे धम्मचारी मैत्रेयनाथजी त्यांचं एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्यांच्या जीवनाचे असे अनेक पैलू आहेत, परंतु त्यामध्ये एक पैलू म्हणजे महत्त्वाचा जो आहे की धर्माचा प्रचार प्रसार करून लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणं, आणि संघ, आपण जो संघ अस्तित्वात पाहतो त्या संघाच्या अस्तित्वाचं जे मुख्य गमक जर काय असेल तर लोकसंपर्क आहे. संपर्क म्हणजेच संघ आहे. आपण कधी कधी पाहतो ना, भिक्षूचा संघ, धम्मचारीचा संघ, त्रिरत्न संघ, पण संघ कुठे आहे? तर संघ इथेच आहे की धम्मचारी मैत्रेयनाथजी पुण्यावरून नागलोक आले, नागपूर या ठिकाणी, नागपूरहून दशासरला या ठिकाणी आले. हा जो काही संपर्क आहे, हा संपर्क करणं, संपर्क ठेवणं, लोकांशी बोलणं, लोकांशी भेटणं, हा त्यांचा प्रामुख्याने जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यांना वाटतं की लोकांना भेटावं, लोकांना मार्गदर्शन करावं, तर त्यांच्या हा जीवनाचा अतिशय एक फार मोठा पैलू आहे असं आपल्याला सांगावंसं वाटतं. धम्मचारी मैत्रेयनाथजी यांच्या जीवनाकडे आणखी दुसरं जर पैलू बघितलं तर त्यांच्या नावामध्येच मैत्रीनाथ आहे. नाथ म्हणजे की ज्या जे काही अनाथ असतील, जे काही ज्यांना जे काही असहाय्य असतील, जे गरीब असतील, ज्यांना मदतीची आवश्यकता असेल, ज्यांना खूप काही आवश्यकता असते परंतु लोक भेटत नाही, अशा लोकांना एक नाथ, मैत्रीचे नाथ, ज्यांच्या हृदयामध्ये अपार अशी मैत्री आहे असे धम्मचारी मैत्रेयनाथ. या धम्मचारी मैत्रेयनाथांच्या जीवनाकडे जर आणखी जर आणखी जर बारकाईने बघू लागलो तर मग बंधू आणि भगिनींनो, की अनेकांच्या जीवनामध्ये, अनेकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये, अनेकांच्या पारिवारिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये एक परिवर्तन आणणं किंवा दुःखातून बाहेर करण्या करण्या करण्याचं काम धम्मचारी मैत्रेयनाथ एक समुपदेशक, चालतं बोलतं मोबाईल केंद्र आहे, चालतं बोलतं समुपदेशक समुपदेशक केंद्र आहे. आणि म्हणून त्यांच्या अस्तित्वाने, त्यांच्या वास्तव्याने, त्यांच्या सहकार्याने अनेक लोकांच्या जीवनामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून धम्मचारी मैत्रेयनाथजी सदोदित कार्य करीत असतात. हे फार महत्त्वाचं काम धम्मचारी मैत्रेयनाथजी करत असतात. त्यांचं योगदान फार मोठं आहे. तुम्ही जर भारतामध्ये जर कोण्याही ठिकाणी जर बघितलं तर त्यांचं योगदान सामाजिक दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून बघू लागलो तर धार्मिक दृष्टिकोनात त्यांचा जो गाढा जो अनुभव आहे हा लोक लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करतात. नागलोकमध्ये तुम्ही आलात सगळेजण, नागलोक तुम्ही बघितलं असालच. नागलोकच्या निर्मितीसाठी धम्मचारी लोकमित्रजी यांच्या समवेत खांद्याला खांदा लावून जे ला नागलोकची निर्मिती झालेली आहे त्यांचा फार मोठा मोलाचा सहकार्य आहे आणि त्यांच्याशिवाय नागलोकची निर्मिती होणं सुद्धा अशक्य होतं. आणि म्हणून धम्मचारी लोकमित्रसोबत धम्मचारी मैत्रिणाजी हे त्यांच्या समवेमध्ये नेहमीच असून नागलोकच्या निर्मितीसाठी आणि प्रचार प्रसारासाठी अतिशय महत्त्वाचं काम करत असतात. तिसरा मुद्दा मला एक सांगायचा आहे की लोकांना जोडणे, लोकांना जोडून ठेवणे, लोकांना कनेक्ट करणं, लोकांना कनेक्ट करणं जमत नाही आजकाल बघितलं तर. लोकांना असं वाटतं जाऊ द्या, त्यांचं ते बघतील, त्यांचं ते बघून घेतील, परंतु नाही. धम्मचारी मैत्रिणाथ लोकांना जोडून ठेवण्याची एक कला, लोकांना जोडून ठेवून त्यांना त्यांच्या मार्गावर आणण्याची एक एक धार्मिक कला त्यांच्यामध्ये निर्माण त्यांनी केलेली आहे स्व आचरणातून. तर धम्मचारी मैत्रिणाथजी असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा जो परिचय आहे आपल्याला त्यांच्या परिचय त्यांचा परिचय हा येणाऱ्या त्यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून, त्यांच्या परि त्यांच्या प्रास्ताविकेच्या माध्यमातून, त्यांच्या इथल्या अस्तित्वाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच मिळेल. आणि म्हणून जास्त काही वेळ न घेता त्यांचा परिचय मी इथे संपवतो आणि मी माझी रजा घेतो. जय भीम, धन्यवाद.